Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरीतील नगर मनमाड रोड लगत असलेल्या हॉटेल प्रयागमध्ये गुरुवारी चार वाजताच्या सुमारास मालवाहतूक कंटेनर घुसल्यानं मोठं नुकसान झालं. या घटनेत कंटेनर चालक व क्लीनर सदर कंटेनरमध्ये अडकले असल्याची माहिती आहे. घटनास्थळी अडकलेल्या दोघांना बाहेर काढण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू असून बग्यांची मोठी गर्दी झाली आहे. दरम्यान या घटनेनं राहुरी फॅक्टरी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेनंतर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. पोलीस प्रशासन अद्याप पोहोचलं नसल्याची माहिती आहे.
काय प्रकार झाला होता आणि इथं कशा प्रकारे कंटेनर घुसला?
नगर मनमाड हायवेने इथं जोरात कंटेनर आला, तो त्याचे ब्रेक फेल झाले होते. ब्रेक फेल झाल्यानंतर इथं रिक्षा उभी होती, रिक्षाला त्यांनी क्रॉस केलं, त्यानंतर आतमध्ये घुसला. दोघ जण अडकलेले होते. आम्ही सगळे बाई, आम्ही सगळेजण गेलो. जनता ग्रुपचे आमचे सगळे सदस्य होते, आम्ही त्यांना बाहेर काढलं. धन्यवाद.
हॉटेलमध्ये किती नुकसान झालं?
हॉटेलचं भरपूर काही नुकसान झालं.
नुकसान भरपूर झालेलं आहे.
शेअर तुट आणि काय काय झालं मध्ये?
एक व्यक्ती या ठिकाणी गुंतले.
हा, दोन दोन व्यक्ती दोन व्यक्ती गुतलेले.
किती व्यक्ती या ठिकाणी गुंतले? दोन व्यक्ती, दोन चालक आणि किती प्रमाणात इजा झाली?
हा,
किती प्रमाणात त्यांना इजा झाली, दुखापत झाली?
हाताला पायाला लागले त्यांच्या.
पंधरा पासून झाले.
हा, हाता पायाला.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.